इथं बघू शकता मित्रांनो, पाणी कुठून येत आहे. इथं पाण्याला वरून कुठूनही येण्यासाठी संधी नाही, हे पाणी खालून पाझरून येत आहे, बघू शकता तुम्ही. आणि हे पाणी नीट तिकडे जात आहे. बघा हे किती ढव साचलेला आहे, पण इथं वरून येण्यासाठी पाण्याला कुठलीही संधी नाही. चला मित्रांनो, बघूया आपण हे पाणी नेमकं येत कुठून आहे. बघा, बघू शकता मित्रांनो, वरून कुठल्याही प्रकारचं पाणी वाहत नाही आहे. बघू शकता तुम्ही, वरून कुठल्याही प्रकारचं पाणी वाहत नाही. बघा, इथपर्यंत काहीच नाही आणि एका पाणी त्या झाडाच्या ठिकाणी वाहत आहे. तुम्हाला मागाशी दाखवलंय. आपण जायलेलो आहे मित्रांनो, हे पाणी नेमकं येतंय कुठून. हो का, पाण्याचं इकडून मेन कारण आहे आणि हे पाणी इथून खाली उतरत आहे. बघू शकता बघा, मोठी ताल आहे इथून, हे पाणी इथून खाली पाझरत आहे.